सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित त्या तिघी हे सावरकर घराण्यातील तीन स्त्रियांच्यावरती आधारलेलं खूप हृदयस्पर्शी असं पुस्तक. पंधरावं प्रकरण आपलं चालू आहे. कालच्या पुढे सुरू करते. माई आणि हे पुण्याला गेले. जाताना तात्यांसाठी घरचे कपडे आठवणीने नेले, कारण गेले कित्येक वर्ष त्यांच्या अंगावर कैद्याचेच कपडे होते ना. सगळी सरकारी सव्यापसव्य पार पडल्यानंतर तात्यांना घेऊन दोघे मुंबईला यायला निघाले. घरी स्वागतासाठी मात्र माझी एकटीची तारांबळच उडाली. घराची साफसफाई केली, तात्यांसाठी वेगळी खोली तयार केली. तिथं त्यांच्यासाठी पलंग, एक मेज, खुर्ची, खिडकीला स्वच्छ पडदा अशी सगळी सोय केली. दारापुढं रांगोळी रेखाटली, आंब्याचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण लावलं. गोड पदार्थ काय करावा? एकदा वाटलं तात्यांना अनारसे खूप फार आवडतात, ते करू का? पण त्यासाठी तीन दिवस तांदूळ भिजायला हवेत. आता तेवढा वेळ कुठला? मग गवले काढून त्याची खीर आणि ओल्या नारळाच्या करंज्या केल्या. शकुनाचं पुरणही केलं. अगं, दिवाळी नसतानाही दिवाळीसारखाच आनंद आम्हाला झाला होता. इतक्या वर्षांनी तात्यांची सोनपावलं घराला लागणार होती. मंडळी, पोहोचण्याची वेळ जशी जशी जवळ येत होती तशा माझ्या आत बाहेर फेऱ्या वाढत होत्या. घड्याळाचे काटे थांबले की काय असं वाटत होतं. अखेर तो क्षण आला. तात्या आपल्या घरी आपल्या माणसांमध्ये आले. दारातच माईंच्या आणि तात्यांच्या पायावर दूध पाणी घालून कुंकुम तिलक लावून मी पंचारतीनं औक्षण केलं. आजही तो प्रसन्नतेचा क्षण, धन धन्यतेचा क्षण जसाच्या तसा डोळ्यासमोर येतोय. खरोखरच अवर्णनीय आनंदाचा क्षण होतो तो. तात्यांना भेटायला बरीच मंडळी तिष्ठत होती. तात्या त्यांच्याशी बोलण्यात मग्न झाले आणि मी माईंना घेऊन देवघरात आले. त्यांनी देवाला नमस्कार केला, हळदी कुंकू, तबकातली ताजी सायलीची फुलं वाहिली आणि तिथंच आसनावर बसल्या. बघता बघता त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. मी त्यांच्याजवळ बसले, त्यांचा हात हातात घेतला. स्वामिनी, आम्ही नात्याने जावा असलो तरी आमचं प्रेम बहिणींचं होतं. माईंनी माझा हात एकदम घट्ट पकडला आणि भडाभडा बोलू लागल्या. म्हणाल्या, लक्ष्मी, अखेर सुख माझ्या दारी आलं ग. याला तर कुणाची दृष्ट नाही ना लागणार. तो बघ, देवघरातला बाळकृष्ण माझ्याकडे पाहून हसतोय. माझं घरकुल आता बाळगोपाळांनी भरून जाईल ना.
इकडच्या स्वारींनी सुखरूप लवकरात लवकर घरी परतावं म्हणून किती किती नवस केले होते ग मी. कितीदा देवाला साकडं घातलं, कितीदा त्याच्यावर रुसले देखील. पण आता माझी काही तक्रार नाही आहे. बस इकडच्या स्वारींचा अक्षय सहवास लाभू दे आणि अहेवपणी स्वर्गाचं दार दिसू दे. माई, आजच्या आनंदाच्या क्षणी असे निर्वाणीचे शब्द का बोलताय? आता सगळं काही ठीकच होणार आहे. तुमची प्रतीक्षा आता संपली आहे. हो ग लक्ष्मी, पण अजूनही एक खंत आहे. पिंजऱ्यातला गरुड सुटलाय खरा, पण त्याला पंख असूनही मनसोक्त भरारी नाही घेता येणार ग. स्वामी स्वारींना रत्नागिरीत स्नानबद्ध व्हायचंय. रत्नागिरी जिल्हा सोडून बाहेर जायचं नाही आणि राजकारणात भाग घ्यायचा नाही या अटी आहेत. अगं बाई, हो का? याची काहीच कल्पना नव्हती मला. मलाही आत्ता येता येताच समजलं ग. मन थोडं खट्टू झालं माझं. हो, तुम्हालाच काय, मलाही वाईट वाटतंय. पण माई, आपलं माणूस आता आपल्यात आलंय हे कमी का आहे? शिवाय या दोन बंधनांमध्ये जखडून हातपाय गाळून बसणाऱ्यांपैकी भाऊजी नाही. ते काय काय नवीन क्लुप्त्या शोधून काढतात पहा. पण आता तुम्ही नाराज व्हायचं नाही, छान आनंदात राहा. आजचा दिवस फार भाग्याचा आहे. असं म्हणून अगदी उत्स्फूर्तपणे मी माझ्या गळ्यातली तीन पदरी हिराकंठी काढून माईंच्या गळ्यात घातली. त्या आश्चर्यानं लगेच म्हणाल्या, अगं लक्ष्मी, हे काय करतेस? नाही म्हणायचं नाही माई, तुम्ही मला मोठ्या बहिणीसारख्या. आज सोन्याहूनही सोन्याचा दिवस, आजच्या प्रसंगाची आठवण म्हणून ही माझी भेट तुम्हाला घ्यावीच लागेल. अगं लक्ष्मी, निदान पाच सहा तोळे तरी असतील. माई, आजच्या आनंदापेक्षा हे पाच सहा तोळे काही जास्त आहेत का? आजच्या आनंदाला मोलच नाही. माईंनी मला प्रेमभरानं एकदम जवळ घेतलं आणि अश्रू भरल्या नयनांनी म्हणाल्या, लक्ष्मी, मी खरोखर खूप भाग्याची आहे. मोठ्या बाई आणि तू, दोन जावा जावा नसून दोन बहिणी मला मिळाल्या. आनंदाश्रूंमधल्या डोळ्यांनीच आम्ही दोघी देवापुढून उठलो. पुढच्या कामाला लागलो. अगं, जेवणाचा पण काय थाट केला होता मी. तात्या भाऊजींना चांदीच्या ताटातच वाढलं. ताटाभोवती रांगोळी, उदबत्त्यांचा सुवास आणि ताटात सुग्रास भोजन. ताटात वाढलेले सगळे पदार्थ पाहूनच पाटावर बसता बसताच तात्या म्हणाले, अगं वहिनी, किती प्रकार केलेस हे? आपल्या घरी काय नव्या नव नवतीचा जावई पाहुणा आलाय असं वाटलं की काय तुला?
तात्या, अरे लग्न झाल्यापासूनची ही भरपाई आहे. एका वर्षाचा एक पदार्थ, या हिशेबानं बघ बरं किती पदार्थ झालेत ते, हे म्हणाले. बाळ, तू पण अगदी लगेच बायकोची बाजू घेऊ लागलास असं म्हणून तात्या अगदी मोकळ्या मनानं हसले. सगळेच मग त्यांच्या हास्यात सामील झाले. किती वर्षांनी तात्या असे खळाळून हसले असतील. तात्याच काय, आम्ही सगळेच कितीतरी वर्षात असे हसलोच नव्हतो. हसणं जणू विसरूनच गेलो होतो. मग इकडच्या तिकडच्या राजकीय घरगुती गप्पा सुरू झाल्या. बोलण्या बोलण्यात मीही आग्रह करून वाढू लागले. तर म्हणतात कसे, अगं किती एक वर्षात मला तिकडे घरगुती जेवण मिळालं नाही म्हणून इतक्या दिवसांचा वचपा काढतेस की काय? मनापासून हसण्यापलीकडे मी काय उत्तर देणार होते. पुरुषांची जेवणं आटपली आणि आम्ही बायका जेवून मागचं आवरतच होतो, तर स्वयंपाक खोलीच्या दारात येऊन तात्यांनी मला हाक मारली. म्हणाले, वहिनी हे बघ, तुला भेट म्हणून काय आणलंय ते. माझ्या स्वतःच्या कमाईची भेट आहे बरं का. अगं बाई, हो का, बघू काय ते, असं म्हणून पदराला हात पुसत मी बाहेर आले आणि त्यांच्यासमोर हात पसरून उभी राहिले. तात्यांनी चांदीची तीन नाणी माझ्या हातावर ठेवली. मी आश्चर्यानं मोठे डोळे विस्फारले आणि पाहतच राहिले. भाऊजी, एवढी मोठी भेट? हो तर, माझ्या बाळचा संसार फुलवणारी तू, माझ्या बाळला जीवापाड जपणारी तू, तुला का अशी तशी भेट द्यायची होय? अगं, अंदमानात राजबंद्यांकडून कामं करून घेऊन त्याचा मोबदला देत असत, त्यातली ही नाणी आहेत. पण भाऊजी, याची गरज आहे, गरज आहे. तू माझी धाकटी वहिनी, लग्नात मी असतो तर सुनमुख पाहिल्याची भेट दिली असती ना. तू अंदमानला आलीस तेव्हा माझे हात बांधलेले होते, पण आज आज मी माझ्या मनाला वाटेल तसं वागायला मुक्त आहे. उद्यापासून पुन्हा आहेच सरकारी अटींचं बंधन, तेव्हा आज नाही म्हणू नकोस. भाऊजींच्या इच्छेला डावलणं मला शक्यच नव्हतं. स्वामिनी, आपल्याकडची अत्तरदाणी आठवते ना? हो ताई, त्याचं काय? तात्यांनी दिलेल्या चांदीच्या त्या नाण्यांची ती बनवली आहे. नाणी नुसतीच पडून राहिली असती. वा ताई, काय सुंदर अत्तरदाणी आहे ती. आता हे कळल्यावर तर त्या अत्तरदाणीची किंमत लाख मोलाची झाली आहे. हो ना? तात्यांनी आपल्या देशासाठी केलेल्या परमावधीच्या त्यागाचाच स्मृतिसुगंध त्या अत्तरदाणीत भरून ठेवला आहे. तो कधीच उडून जाणार नाही. अगदी पिढ्यानपिढ्या उलटल्या तरीही तो भरूनच राहील. खरं आहे ताई तुमचं. हे सगळं ऐकून मी खूप भारावून गेले आहे.
हो ताई, माझ्याही मनातला तात्यारावांविषयीचा आदर दुणावला आहे. खरोखर महान देशभक्त माणूस. माधवराव, या अशा आठवणीतच जीव रमतो हो आजकाल. हो ताई, आठवणीत रमता रमता वर्तमानातल्या समस्याही सोडवत राहायच्या इतकंच. हो माधवराव, विक्रमची सुटका ही वर्तमानातली समस्या आहेच. बघू केव्हा सुटते ही समस्या. ठीक आहे ताई, येतो मी. काय काय घडामोडी घडतात ते तुम्हाला वेळोवेळी कळवतोच. मंडळी, इथे पंधरावं प्रकरण आज संपतंय. उद्या आपण सोळावं प्रकरण सुरू करूया. पण खूप सुंदर पुस्तक लिहिलेलं आहे शुभाताईंनी. अतिशय भावना विवश होतं आहे मला वाचताना सुद्धा. तर शुभाताई, तुमचे पुन्हा पुन्हा धन्यवाद की इतकं सुंदर पुस्तक तुम्ही मला वाचायला परवानगी दिलीत. उद्या पुढच्या भागासह नक्की भेटूया. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. धन्यवाद.